हाय फ्रेंड्स, रेसिपी तुमच्यासाठी मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये अशा प्रकारचे बेसिन सर्वांकडेच असते आणि याचा नियमित वापर असल्यामुळे आपण 2 ते 3 किंवा 3-4 दिवस जरी याला स्वच्छ केलं नाही तरी यावर असे पिवळे डागं पडतात आणि बोरचा जर पाण्याचा वापर असेल तर बोरच्या पाण्याचे सुद्धा डागं पडतात आणि हे डागं नंतर खूप घासून वगैरे असे काढावं लागतात. पण आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने हे बेसिन साफ करणार आहोत. त्यासाठी काय वापरायचं आहे, कसं वापरायचं आहे आणि किती वेळ याला लावून ठेवायचं आहे ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. त्यामुळे व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता आम्ही इनो घेतलेला आहे आणि हे इनो आपल्याला व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे चमच्यावर काढून घ्यायचं आहे. तुम्ही डायरेक्ट पुडीनेसुद्धा या बेसिनवर हे इनो टाकू शकता, पण तशा पद्धतीने आपल्याला इनो सर्व बाजूनी या बेसिनला लागणार नाही. त्यामुळे चमच्यावर घ्यायचं आणि थोडं थोडं करत आपल्याला या बेसिनवर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे सर्व साईडने हे इनो टाकून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी चमच्यावरसुद्धा घेऊन टाकू शकली असती, पण त्या पद्धतीने ते पूर्ण बाजूने लागणार नाही आणि एकाच ठिकाणी पडून जाईल. त्यामुळे असं आपल्याला हातात घ्यायचं आहे आणि थोडं थोडं करत सर्व बेसिनवर हे इनो आपल्याला व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे बेसिन एवढं स्वच्छ, खूपच लवकर स्वच्छ होते. हे याचा रिझल्ट तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळणारच आहे. त्यामुळे व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. इनो लावून झाल्यानंतर आपल्याला आणखी पुढे काय वापरायचं आहे ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे. चला आता नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. इनो सर्व बाजूने लावून झाल्यानंतर आपल्याला इथे अर्ध लिंबू घ्यायचा आहे. लिंबू जर छोट्या आकारामध्ये असेल तर तुम्हाला एकसुद्धा लिंबू लागू शकेल आणि या लिंबामध्ये रस भरपूर आहे, त्यामुळे माझं अर्ध लिंबातच हे काम होऊन जाईल. आपल्याला पूर्ण बाजूने बेसिनवर या लिंबाचा रस व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे टाकून घ्यायचा आहे आणि तो या बेसिनला अशा प्रकारे लावून घ्यायचा आहे, जेणेकरून इनो आणि लिंबू याचं पूर्ण एक सोल्युशन तयार होईल. याच्या मदतीने बेसिन अतिशय खूप लवकरच स्वच्छ होते आणि जास्त घासण्याचीही गरज पडत नाही. हे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. अशा पद्धतीने आपल्याला इनो आणि लिंबू एकत्र करून या बेसिनवर घासून घ्यायचं आहे. तसेच सर्व बाजूने घासून झाल्यानंतर आपल्याला हे लिंबू आणि हे इनोचं हे जे मिश्रण आपण यावर लावून घेतलेलं आहे हे आपल्याला एक 5 ते 10 मिनिट या बेसिनवर असंच लावून सोडायचं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी लिंबूने सर्व बाजूने इनो आणि लिंबूचा जो रस टाकून घेतला होता तो लिंबाच्याच साहाय्याने बेसिनला लावून घेत आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व बाजूने लिंबू आणि इनो एकत्र करून म्हणजे मिक्स झालं पाहिजे दोन्ही पण, अशा पद्धतीने सर्व बाजूने बेसिनला लावून घ्यायचं आहे. लावून घेतल्यानंतर आपल्याला 5 ते 10 मिनिट बेसिन असंच सोडून द्यायचं आहे.
10 मिनिट लावून ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी ताराची घासणी घेतलेली आहे आणि या घासणीने आपल्याला हे बेसिन घासून घ्यायचं आहे. अगदी सहजच यावरचे डाग आपल्याला निघून जाताना दिसत आहे आणि मला फार काही मेहनत यासाठी लागत नाही. अगदी सहजच मी घासणी फिरवली की यावरचे डाग निघून जात आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, उपयोगी आहे का असेल तर लाईक नक्की करा. तसेच तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात हे पण कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आणि असेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर बघायला आवडत असतील तर कमेंट्समध्ये लाईकचा थंब नक्की करा. चला तर तुम्ही बघू शकता इथे रिझल्ट तुमच्या समोरच आहे, किती सुंदर आणि स्वच्छ आपलं बेसिन आपल्याला होताना दिसत आहे. अशा पद्धतीने तुम्ही पण नक्की ट्राय करा. तुम्ही बघू शकता इथे बेसिन आपले पूर्ण घासून झालेले आहे. आता आपण हे बेसिन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. धुतल्यानंतर तुम्हाला रिझल्ट अगदी तुमच्या समोरच आहे. आधी आपले बेसिन कसे होते आणि आता धुतल्यानंतर तुम्ही बघू शकता किती छान पांढरे शुभ्र निघलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तसेच चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला भेट नक्की द्या, कारण की अशाच प्रकारचे रेसिपीचे आणि क्लिनिंगचे बरेच व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहे. चॅनलला भेट नक्की द्या. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.